माकड इथं काढलं तर 4 वर्ष झालं. आठवण राहिली आहे विहिरीची. खाल्लं विहिरीतनं काढलं ना? त्यावेळी बाग नव्हती का भैया?
बाग होती, बाग होती, पण कडे नव्हती.
कडं नव्हतं का? सध्या चला. आणि मित्रांनो, 3 वर्षाच्या मागे या विहिरीमध्ये माकड वाचवलेलं होतं. शेतकऱ्याचं अभिनंदन आहे. आणि नंतर बरेच दिवसातून नागसाप आलाय असं त्यांचं मत आहे. आणि श्रद्धा मी आलोय. चला पळा. आज घरात गेलोय, मैदानात आहे, म्हणजे रूमच्या आतच आलोय दरवाजाच्या. आणि किती सुंदर द्राक्ष आहेत, तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. मळ्यातलं घर आहे सुंदर असं. घर मालकांचं नाव काय हो भैया?
संजय कलढोणे.
संजय कलढोणे. मनेराजुरीचे आहेत काय? आमच्या मामाच्या गावचे. आणि सुंदर असा इंडियन स्पेक्टिकल कोबरा, ज्याला नाग नावाने ओळखला जातो, तो किती सुंदर घरामध्ये येऊन बसलाय बघा. थंडीनं साप डिहायड्रेट होते. थंडी असेल तर असे जे साप आहेत ते अशा उभारीच्या ठिकाणी येऊन बसतात. याच्यात न्यूरोटॉक्सिक विष येतं या. आणि सुंदर सापाला या शेतकऱ्यांनी वाचवलेलं आहे, त्याला न इजा पोचवता. एकमेव तो मानवी वस्तीत आल्यामुळं त्याला पकडावा लागलेला आहे. कलढोणे म्हणून आहेत, द्राक्ष बागायतदार, उत्कृष्ट मणेराजुरी त्यांचं गाव येते, पण मळंगावला पण शेत आहे ना घेतलेलं. आणि सुंदर नाग. या सर्वांचं मनापासून अभिनंदन की एक माकड पण वाचवला तुम्ही विहिरीतला. आणि नंतर हा, आणि वन्यजीव प्रत्येकानं वाचवणं कर्तव्य आहे हो. उंदीर खाऊन शेतकऱ्याला मदत करतोय साप, विषारी आहे मला मान्य आहे, पण अन्न साखळीतला तो महत्त्वाचा घटक आहे. आणि सर्पमित्रापेक्षा साप वाचवायचं खरं काम तुम्हीच करताय. आणि उत्कृष्ट द्राक्ष पण सगळ्या भारतात आपलीच आहेत, मणेराजुरी ह्या भागातले. आणि लोक मला विचारतात सर द्राक्ष द्राक्ष म्हणून. आज बाग दाखवण्याचा योगायोग आला. आणि श्रद्धा तो साप सुंदररित्या धरेल. आणि बघा लोक हलतेत, ती अजून तिथं आहे, साप तिथं आहे. भीती राहते ना सर, तेवढा भयंकर आणि बेकार साप नाही आहे. काय करणार आहे तो मोठा, काय म्हणते?
Indian cobra.
हा, इंडियन स्पेक्टिकल कोबरा. ऊन पडलं इकडं. तिला दीदी एखादी डब्बा आहे जरा मागं हो बाळा, डब्बा एखादा बाटली बॉटल पॅक करायला चांगली, किंवा वायरची थैली असेल तर द्या, नसेल तर.
मधु कलडोने, शशिकांत कलडोने, चुलत भाऊ. ते शशिकांत मामा आहेत, ते आमच्या मामाचे क्लासमेट होते. आम्ही बारकं होतो त्यावेळी त्यांच्यापाशी खेळायला जायचं. मधु कलडोने आता खास ओळख, ते तिथंच राहिलेत ना.
हा, ते राजमणी.
तुकाराम गुरुजी होते, माहित आहे? मणेराजुरी तुकाराम गुरुजी.
हा, तुकाराम गुरुजी गावात होते.
हा, गुरुजी, गुरुजींचा नातू आहे मी, लेकीचा मुलगा.
हा हा हा.
चालू लागते.
हो, बघा की डबा कुठं आहे.
नाही का बरणी?
थैली एखादी असेल तर द्या.
पोतं द्या ती.
काय नाही, जाऊ एवढं काय.
पोते.
साप वाचवत नाही, तिने हातात धरलाय, भिण्यासारखं नाही आहे. छान आणि सुंदर मी तुम्हाला द्राक्ष दाखवण्याचा मित्रांनो प्रयत्न केलेला आहे. माझ्या भागात सुंदर अशी द्राक्ष तयार होतात आणि जी द्राक्षे आहेत ऑल भारतात फेमस द्राक्ष आहेत, मणेराजुरी, मळंगाव या भागातले. आणि असं ट्रॅक्टरनं औषध मारलं जातं आहे बागेसाठी. सुंदर बागेमध्ये कल्लोण्यांच्या नाही सापडा ना.
दोन पोती दे की नाही?
औषधाचं पोत आहे काय बघा, ते वास येतोय लागवडीचं, नको भैया, त्याला तो उग्र वास सहन होत नाही. हा, जरा क्लीन असलेलं, वास नाही पाहिजे त्याला. उलट करा भैया, करतानाच उलट करा. हा प्रश्न म्हटलं, हा काय अडचण, बस बस बस. हा विषारी साप आहे हो. हो. तो थंडीनं तसा झालाय बरं का, ऍक्टिव्ह नाही, अन्यथा नागचपळ असतोय. जी थंडी आहे ना, सापांना सहन होत नाही.
हे जरा सुतळी घे.
किती कुठे?
जेवढा शांत नाही तो.
ते वाटतं तेवढा शांत झाला. ते गारठ्यानं शांत झाला. हॅलो, हां.
आता कुठे सोडलं?
दंडोबा वनक्षेत्र भैया, जिथं मानवी वस्ती नाहीये अशा ठिकाणी विषारी साप सोडायचे. आणि जे धामण साप आहेत मोठे मोठे, ते आपल्याला महत्वाचे आहेत. ते इथं जादा असतील मोठे मोठे साप तर आपल्या भागात हे वाढत नाही. काय वाढत नाही? विषारी साप वाढत नाही.
हां,
धामण पाहिजे शेतामध्ये. हा विषारी साप आहे, पण हा पण काय तुम्हाला येऊन चावला नसता.
हां.
आता तुमच्या स्टोर रूममध्ये आला तो, त्याला काही कळलं नाही, बाहेरनं भक्ष्य धरलं आणि जास्तीत जास्त आपण बल्ब लावतोय, तिथं कीटक पडतात आणि बेडूक आणि उंदीर त्याचं प्रमुख भक्ष्य असल्यामुळं तो मानवी वस्तीत येतोय.
हां. हां, हां.
अन्यथा साप काय आपल्याला चावायला येत नाही भैया.
नाही नाही, बेडूक आणि
घरात नाही रे.
नाही ना, बेडूक उंदीर, हा बेडूक उंदीरसाठी येतोय.
काय ना.
श्रद्धा.
नाही, ते होतं कुंभार सरांचं.
हा नाग होता. असं म्हणजे इकडं इकडं थोडीशी अडचण आहे, तिथं साप बसला नाही तो.
ते हां, ठीक. ते झालं, गडबड झाली सगळी.
इकडं निवांत असा मैदानात बसलेला.
<laughs> बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे.
आल्यानंतर व्यवस्थित असं दिसला, सापडला व्यवस्थित. आणि हा विषारी नाग आहे.
हां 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 नाही नाही, त्यांना सांगितलं नाही <laughs> नाही, तेच आधी आहेत अजून इथंच आहेत.
आणि इथं द्राक्षाची वगैरे बाग आहे, बघू शकता वरती जवळच अशी बाग आहे द्राक्षाची. आणि पर्यावरण म्हणजे हे शेतच आहे, त्याच्यामुळं विषारी साप, नाग, धामण वगैरे असे साप असणार इथं.
चालेल, ठीक आहे. हां.
आणि तो काहीतरी खाण्याच्या नादात म्हणजे उंदराच्या वासान वगैरे असं येत असतो घरामध्ये. आणि तो काहीतरी खाण्याच्या नादात येऊन बसलेला इथं आतमध्ये होता. आणि त्याला व्यवस्थित रेस्क्यू केलेला आहे आणि जंगल एरियामध्ये त्याला रिलीज करणार. आणि नाव काय तुमचं?
आणि मित्रांनो, कलडोनी म्हणून आहेत, उत्कृष्ट बागायतदार आहेत मणेराजुरी भागातले. मळंगावमध्ये सुंदर असं शेत आणि सुंदर क्वालिटीची तुम्हाला मी द्राक्ष दाखवलेले आहेत. आणि तेच साहेब तुम्हाला सांगतील, महाराष्ट्रात प्रत्येक फॉलोअरांची इच्छा होती की मला द्राक्ष बाग दाखवा, पण तुम्हाला मी द्राक्ष बाग ही दाखवलेली आहे सुंदर. आणि जे बागायतदार आहेत इथले माझ्या भागातले उत्कृष्ट असे, त्यांचीही तुम्हाला मी माहिती सांगतील ते द्राक्षाविषयी. साहेब, वर्षातनं एकच पीक येते आपल्याकडे, बरोबर आहे?
हा, वर्षात येते.
आणि आत्ता द्राक्ष सुरुवातीचा कालावधी आणि शेवटचा कालावधी चांगल्या क्वालिटीची द्राक्ष ही तर कशी किलो तयार होते?
इथं 100 रुपये किलो प्रमाण 50 ते 100 रुपयेपर्यंत असते.
100 ते 50 रुपये किलोपर्यंत.
किलोपर्यंत असते.
आणि एक एकरी द्राक्ष बागेत उत्पन्न किती येते?
एक 3 ते 4 हजार पेटी निघते.
आणि त्या 4000 पेटीचं साधारण 100नं दर लागला तर 10 लाखापर्यंत,
5 ते 7 लाख रुपये.
5 ते 7 लाख रुपये. आणि वार्षिक या शेतीला खर्च किती येतो एकरी?
एकरी 2.5 ते 3 लाख रुपये.
2.5 ते 3 लाख रुपये खर्च येतोय. सरांनी माहिती सांगितलेली आहे. सरांचं अभिनंदन. उत्कृष्ट लोकांना द्राक्ष देऊन एक वन्यजीव वाचवल्याबद्दल माझ्या चॅनलवर त्यांचं मी शतश अभिनंदन करतो. त्यांनी माकड पण सर एक तुम्ही वाचवला आता. आणि अशी समाजात माणसं गरजेचे आहेत. संसार कोणीही करेल, वन्यजीवांना प्राधान्य देऊन त्यांना वाचवायचं खरं काम असे शेतकरीच करतात. आणि चांगल्या क्वालिटीची उत्कृष्ट शेती करून द्राक्षेही सर्व महाराष्ट्रभर पोचवले जातात, भारतात, भारताच्या बाहेरही जातात ना सर आपल्या एक्सपोर्ट होऊन आणि जातात.
हो, जाते.
त्यांचं शतश माझ्या चॅनलवर अभिनंदन. साप वाचवा आणि निसर्ग वाचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.